नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता <clears throat> Mumbai महानगर क्षेत्रात रिक्षाचं भाडं वाढलं आहे का? तर एम एम आर टी ए ह्या अथॉरिटीनं निर्णय घेतलेला आहे आणि आर टी ओवाल्यांची मात्र मोठी फसगत झालेली आहे. कारण कुठलाही निर्णय ते अंमलबजावणी करत नव्हते. त्यांनी न आदेश वाचता चांगली मीडिया ट्रायल झाली की भाडं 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 करून, आणि आता आर टी ओवाले मात्र तोंडघशी पडलेले आहेत. कारण अप्पर परिवहन आयुक्ताने एकोणतीस तारखेला आर टी ओंची बैठक घेऊन त्यांना निर्देश दिलेले आहेत की आपापल्या विभागातील मीटर रिपेरिंग, मीटर संस्था, मीटर उत्पादक, टेबल टेस्ट घेणारे ह्यांच्या बैठकी घ्या. पण कुठल्याही ह्यांनी केलेलं नाही. कार्ड तर साईटवरलं आहे. आणि आर टी ओवाल्यांचं कसं असते, ते पैसे तर खातातच आणि हा मोठा त्यांचा डाव त्याच्यामुळं उधळलेला आहे. नाहीतर ह्यांनी पाच पाच लाख रुपये त्या इन्स्पेक्टरनी कमवले असते लुटारू लोकांनी. अजून कुठलंही मीटरची वगैरे कुठल्याही आर टी ओनं नाही, त्या बोरिवली आर टी ओनं घेतलेली बैठक मीटरवाल्यांची अधिकृत बैठक घ्यावी लागते, मिनिट ते प्रसिद्ध करावं लागतं आणि मग ते मंत्रालयात गेल्यानंतर एम एम आर टीच्या समोर गेल्यानंतर एम एम आर टी निर्णय घेणार ह्यांना पैसे किती द्यायचे किंवा अजून कुठले दरबीर काही निश्चित झालेले नाहीत. आणि आर टी ओवाल्यांची मोठी फसगत झालेली आहे. त्यांचा डाव जशी मीडियाला ह्यांनी बातमी कळाली तशी मीडियानं मीडिया ट्रायलच झाली. रिक्षा भाडं रिक्षा भाडं वाढलं, साईटला कार्ड आहे, परंतु अंमलबजावणीचा जो निर्णय असतो तो कुठलाही अजून झालेला नाही. आणि आर टी ओवाल्यांना मात्र चांगली खीळ बसलेली आहे. आर टी ओवाल्यांना आता हे मुंबई महानगर क्षेत्रात दहा आर टी ओ येतात आणि दहा आर टी ओनी आपापल्या एरियातले मीटरवाले वगैरे ह्यांच्या बैठकी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे काही अभिप्राय घेऊन ते शासनाला कळवायचं असतं की आमच्या इथले एवढे मीटरवाले आहेत, ते अधिकृत मीटरवाले आहेत, ह्यांचे लायसन बराबर आहेत, आमच्या इथं एवढे टेबल टेस्टवाले आहेत, एक टेबल टेस्टवाला आहे, दोन टेबल टेस्ट आहेत, त्यांनाही आम्ही बैठकीला बोलवलेलं होतं आणि त्यांचं असं असं म्हणणं आहे. काही मीटरवाले म्हणले आम्हाला पाचशे पाहिजेत, काही मीटरवाले म्हणले आम्हाला आठशे पाहिजेत. जे काय वाटेल ते त्यांनी लिखित त्यांच्यासमोर ठेवायचं असतं, चर्चा करायची असते, बैठक लिहिली जाते आणि आर टी ओ अधिकाऱ्यांनी ती बैठक प्रकाशित करायची असते जनहितासाठी. आणि ती बैठक घेऊन त्यांचे निर्णय जे असतात ते वरिष्ठांना पाठवायचे असतात आणि पुन्हा M M R T A बैठकीत निर्णय झाला असता आणि मग त्यांनी ठरवलं असतं की मीटरला पैसे किती द्यायचे. हा निर्णयच झाला नाही. आता आर टी ओवाल्यांची एवढी गुंता झालेली आहे. फिटनेस नूतनीकरण करतेवेळी पासिंग करावं लागतं, मीटरची टेस्ट घ्यावी लागते आणि हिथं आर टी ओवाले चांगले फसले. आणि आता जी मीटर तयार झाली त्याच्यात सव्वीस रुपयेचा रेट आलेला आहे आणि आता त्या टॅक्सी रिक्षा कशा पास करणार? जर सव्वीसवालं पास केलं तर ह्यांची कागदपत्र अपूर्ण आहेत, निर्णयाची अंमलबजावणीची तारीख नाही आणि जर त्या तेवीसवरती पास केल्या तर ती मीटर तर बनून आलेत, आता त्याचं काय? आर टी ओवाल्यांची मोठी कोंडी झालेली आहे, कारण त्यांनी जी बोंबाबोंब केली, भाडं वाढलं भाडं वाढलं आणि स्वप्न रंगवलेली होती की आता प्रत्येक रिक्षावाल्याचे आपण तीनशे चारशे घ्यायचे, गुंडांची टोळकी उभा करायची, आणि ते आता असफल होत आहे. कारण त्यांना बैठकी ह्या घ्याव्याच लागणार आहेत. त्यांच्या आता समजा बोरिवली आर टी ओच्या त्यांची हद्द बोरिवली ते दहिसरपर्यंत आहे, तिथल्या मीटरवाल्यांची त्यांनी बैठक घेऊन त्याचं इतिवृत्त लिहावं लागतं, त्यांच्याकडून त्यांनी पत्र घ्यावी लागतात की किती आम्हाला मीटर कॅलिब्रेशन करायला लागतील. परंतु अशी नाही बोरिवली आर टी ओने घेतलेली बैठक, नाही अंधेरी आर टी ओने घेतलेली, कुठल्याच आर टी ओने घेतलेली नाही. आणि आता आर टी ओवाल्यांना मात्र ते वाट बघतायत, आदेश काय येतोय, आदेश काय येतोय, आदेश काय येतोय. कसला आदेश येतोय? तुम्हाला आदेश काय दिलेत? बैठकी घ्यायच्या, घ्या ना बैठकीन, पाठवा ना वरती, सरकार काय करायचं करेल ना. हं? कारण हाच तर खरी गंमत होती लुटारू लोकांची, आणि ह्याच्यामुळं आर टी ओवाल्यांना चांगला चाप बसलेला आहे. जरी त्यांनी सव्वीस रुपयाच्या नवीन गाड्या ज्या टेस्ट केल्या तरी ते अडचणीत आहेत, आणि जुन्या गाड्यांची मीटर टेस्ट जरी त्यांनी घेतली नाही तर अडचणीत आहेत, पण तेवीसवरती ते टेस्ट घेऊ शकतील. आता जर तेवीसवरती टेस्ट घेतली आणि वरचा निर्णय आला तर पुन्हा त्याला मीटर बनवावं लागणार आहे आणि ह्यांना पैसे खायला मिळणार नाहीत. डेटा बनवायचा हे अंधेरी वडाळा आर टी ओनं चार महिन्यापूर्वीच चालू केलेलं होतं आणि ह्या कुठल्याही आर टी ओवाल्यांनी डेटा बनवायचं काम चालूच केलं नव्हतं. घ्यायचे पैसे चालू, टाक दक्षिणा, चल पुढे. आणि आता तर एवढे आर टी ओ अधिकारी आनंदित होते की आता त्यांना सच चार पाच पाच लाख रुपये मिळाले असते, कमवले असते त्यांनी. हे लाचखाऊ अधिकारी आहेत ना. झालं ते चांगलं झालं, शासन सक्षम निर्णय घेईल आणि गोरगरिबांना त्याच्यातून राहत मिळेल. मीटरवाल्यांची फी किती हे शासन निश्चित करेल आणि शासन प्रकाशित करेल आणि मग मीडियासुद्धा ट्रायल घेईल की एवढंच भा तुमचं मीटर कॅलिब्रेशनची फी आहे. बसेल चाप, बसून द्या, गोरगरिबांचं कल्याण तरी होईल. पण आर टी ओवाले मात्र चांगले कोंडीत पडलेत आणि त्यांना मात्र आता चांगला चाप बसलेला आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा. आर टी ओ अधिकाऱ्यांना मीटर कॅलिब्रेशन करायची असली बैठक घ्या, बैठक प्रकाशित करा, इलेक्ट्रॉनिक मीटरवाल्यांची घेऊन मीटर वर्कशॉपची घ्या, भाव जाहीर करा आणि घ्या तुमच्या मनानं तारीख. बघूया कोण काय करतंय ते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.